दोघं नवरा बायको तुम्ही उड्या मारू नका. हा, हिच्या नाकाव टिचून पत्र ठोकून दावलं म्हणते मी. अग हिम्मत असते तर माझ्या देखत तो दावायचं होतं ना. मी जनावराकडे गेल्यावर, शेरडाकडे गेल्यावर कोण बी लपून चपून डाव करेल. आ अगं हिम्मत असली समोर माझ्या का मिस्त्री आणायचं ना. मी जनावराकडे गेली नुसतं सांग केलं काय, आ तिकडल्या घरी जायचं म्हणजे तुमचं ध्यान इकडं आहेच. हा नाही नाही म्हणायचं पायलीचं हाणायचं असं आहे ग तुमचं. आ म्हणजे तुम्हाला हे ला म्हणजे तुम्हाला काय वाटतंय की हिनं जनावराकडे गेली की बर मग आता ही झालंय ना मुरुम टाकून दावा. हं? तुम्ही नाही ना भेट मला तर माझ्या देखत तुम्ही पत्र ठोकून दावायचं होतं. हा ही दरवाजा पत्र्याचा दरवाजा केलाय, टिकायचा आहे आता दरवाजा. हा आ, दोन दिवसात जरा लाता घातल्या की तुटून जाईल की. हा ज्याला असलं केलं या. हं राहा आता ह्यात, ह्यात राहा पण मग राहा ह्यात आता. मग चांगली खोली तुझ्या मनातला बंगला झालाय तयार आता. वरनं ही पत्र ठोकली आता, राहा येऊन आता ह्यात. हा आणि अशातच पसारा ठेव आता. तू लय उड्या मारते ना, ठेव ह्यातच पसारा. लय उड्या मारायला लागली याच. म्या कसं केलं, हा नवऱ्यानं चांगलं काम केलं. होय होय केलं चांगलं, तुझ्या नवऱ्यानं चांगलं काम केलं, असू दे बरं झालं. पण चांगलं एक नंबर काम केलं बरं का. पण लपून चपून डाव केला. काय लपून चपून डाव केला, समोर हिंमतच नाही माझ्या देखत करायची कोणाची. तर काय माझ्या देखत हिंमतच नाही कोणाची करायची. हिंमत असती तर माझ्या देखत केलं असतं ना. कोणाची हिंमत नसल्यामुळं कोणच करत नाही माझ्या देखत. एवढं शहाणं माणूस असतं. हा आता मुरुम टाकून दावा तुम्ही मुरुम. काय ह्या दगडात राहायचेच का असल्या? हा बसायच माणसाला चाला येईना आणि तुला बसा यायचं ह्यात वी बस यात. तर तुझं आता काय बंगला तयार झाला, घर आहे घर नाही करत होती, आता घर तयार झालं, आता कशाला तिकडे जाऊन बसलीयस? आता ये इकडे राहायला. हम्म आता तिकडे बस नको पण मी इथं ये आता निंग रिंगणातच ये माझ्यापाशी. हा तिथं बसून नुसतं अं, गप्पा मारू नका दोघं नवरा बायको, माझ्या देखत या. बघू द्या मला कुणाच्यात किती ताकद आहे ती. का चार दिवसात काजू बदम खाऊन झाली मोठी. आ या या माझ्या देखत या आता. ही मुरुम टाकून जाऊ मला. हा शेळ्या म्हणती सासू शिवाय शेळ्या द्या. होय बरोबरच आहे, आत्याच्या शेळ्या द्या, मी म्हणत नाही माझ्या द्या, माझ्या आईबापाच्या घरनं आणले द्या. आणि तो बी तुझ्या आईबापाच्या घरनं आणले नाही द्या. तुझ्या बी तुझ्या आईबापाच्या घरनं तो शेळ्या आणल्या नाही त्या, त्यामुळं तुझा बी हक्क दावायची काय गरज नाही ह्याच्यावर, कळलं का? म्हणती ना मला हक्क दावू नको तर तू बी दावू नको हक्क. आ का म्हणती नवऱ्याला तू मला नाही घे- घेऊन ये ना तर मी घेऊन येते. बरं तू ये घ्यायला, तू न्यायला ये. आता काय तुम्हाला वाटलं माझ्या देखत माझ्या माघारी तुमचं घर झालं तयार, आता माझ्या हातात शेरड आहे ती, कारण मी शेरडापाशी चोवीस तास असते. बघा मग आता माझ्या देखणं शेरड न्यायची, हातातनं शेरड न्यायची म्हणल्यावर किती तुम्हाला भोगावं लागेल ते. हा घर बांधलं ते काय पत दरवाजा आलाच पळत, काय दरवाजा आणि काय पत्र्याचं केलंय केलंय तर केलंय, पत्र्याचं केलंय, काय करायचं ह्याला सगळं च हीच मारली आता, या जॉईंटच मारली आता, निघायचं नाही तर हे असं निघत नाही आता, नाही निघत पण परत निघल की. या काय नीट ढिलंच आहे हो का, हे ढिलंच आहे, दोन इसकं दिलं की निघतंय ही पण मला वाटतं. काय लय टकरू शिरलंय, पण आता काय करू, गप बसते, गप्प बसले. निस्ता ह्यांनी आगावपणा चालू केलाय वे, यासनी काय वाटतंय आणि काय नाही काय माहिती. आम्ही लय डाव जिंकलो वाटतंय त्यासनी. हसते दी काय करते दी, हसा तुम्ही काय बी करा, पण मुरुम टाकून दावा, मुरुम टाकून दावा तुम्ही माझ्या देखत. माघारी काय मुरुम टाकणं होत नाही. आ आणि मी जनावराकडे गेले, मी काय द अकराला शेरड सुटती आणि पाचला शेरड घेऊन येते. मग पाचला शेरड घेऊन यायच्या आधी तुमचं काय मुरुम टाकून होतो का? नाही होत, पाटीनच मुरुम टाकावं लागणार आहे. आ त्यामुळं तुम्ही किती बी आगावपणा केला आणि किती बी हवेत उडला तर ही काय मुरुम टाकून होत नाही तुमचा. आणि मी देत बी नाही. राहायचं आहे ना तुला, राहा, आता घर तयार झालंय, आता ती घर सोडून ह्या घरी ये राहायला. हम्म मी सांगते म्हणून ये आता रिंगणात ये जरा. आ बघू तुझ्यात हिंमत तर किती आहे, हिथं येऊन हिथं तुला मुरुम टाकून होतंय का? हा पोरग काय पोरग दवाखान्यात आणाय गेल्या तर ही कराय गेल्या तर गेल्या ते बरोबर आहे की मग कारभार आहे म्हणल्या दवाखान्यातनं पोरग आणलंच पाहिजे. हा आम्ही खांडवा राखतो इकडं, आणि अजून वायलं पाहिजे म्हणते तुला वे शेरड. आ वायलं कोण देतं का तुला? वायलं देत बी नाही, शेरड बी देत नाही मी. हा तुम्ही पोराला दवाखान्यात नेलेलं हे करताय, मग मी बी तुम्हाला शेरडच देत नाही. आम्ही एवढे दिवस राखलेलं कुठे गेली? देते तुला दूध ना, अग दूध काढायचं चालू आहे, नवरा दूध काढतोय. हा मी एका म्हशीचं काढ लागितलंय, अजून तीन म्हशी आहे त्या काढायच्या. एका म्हशीत चार लिटर दूध ठेवते तुला, घेऊन जा, तुला आणून द्यायला कोण मोकळं नाही. पण माझा भाव माझा भाव माझ्या भावानं चांगलं काम केलं. हा अहो तुमचा भाव तुम्हालाच नावं ठेवतोय. हा बायकोचा ऐकतोय म्हणतो, बायकोचा बैल आहे म्हणतो भाव तुमचा. हा आणि तुम्हीच भावाची कड वाढताय. काय तुम्हाला नवऱ्याला अक्कल आहे? ऐकत आहे मस्त, पण थोबाड वाजवायचं कोणी. दूध काढतं रे, काढू दे. मला बी नेट आलं नाही दूध काढाय. लय म्हणती ना माझी जनावरण माझी मसरण. एका म्हशीच काढू लागितलंय, आता तीन म्हस राहिले ते. अरे दाव खायला लागली ही. हाले हाले हल दाव खातीयाच का? हा काय जनावर आहे ती. हो का दाव खाल्ली ही. किती दाव चागाय एवढी काय पोटाने मिरी एक का? काय आता भावानं घर बांधलंय, राहता का जाऊन?
मला तर राहायचं काय बा, सुट्टी द्यायची का?
नाही नाही राहा राहा तर चांगला तर बंगला झाला तुमचा आहे का नाही व? हो
सपनातला बंगला प्रत्यक्षात उतरवला.
हा उतरवला उतरवला. तुम्हाला लपून छपून डाव करा येत इथं, माझ्या देखत तुम्हाला डाव करा येत नाही तर ही सिद्ध झालंय. पण तुम्ही आधीपासून असं करत आला, पण आता बी सिद्ध झालं ही.
तू नुसती बोलत राहा, आम्ही करून दाखवणार.
होय होय दाखवणार. तुम्ही दूध काढून ही करा.
पिणार आहे, पिणार आहे दुधाचा एकटा चार लिटर.
होय दूध चार प्या नाही तर हाय नाही तेवढं पिया, मला काय घेणं देणं या. तर रेडीनं खाल्लं दाव. झालं का दूध काढायचं? दूध तरी उरकतंय का बघा की, एका हाताने पिळत बसते. किती बी लपून छपून डाव केला काय केलं तर काय होत नाही. अगा शरडाचा खांडावा कसा आहे. म्या वाघरी वाघर जाम बांधली दोन डाव्यानं, कारण रातची जर नेली तिनं सोडून तरी वाघर एवढी दावे सोडूस तर मला जाग येते. म्हणून बघा एवढी दावी बांधली ती. रातची काय नेऊ शकत नाही, घर लांब आहे, तिला वाटणी भ्या वाटल, त्यामुळे रातची काय लांडगी असते तिनं, त्यामुळे शर्ट काय रातची नेऊ शकत नाही ते. म्हणून दिवसात तुला यावं लागणार आहे. तर हिम्मत राखून माझ्यापाशी ये, शर्ट नेला तुला दावती मग.